सध्या उन्हाळ्याच्या सुरू होण्या अगोदरच पाण्याचे संकट शहर जिल्ह्यावर ओढावले आहे. सोलापूर शहर जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेले उजनी धरण कोरडे ठाक पडले असून दुबार पंपिंगच्या साहाय्याने पाणी उपसा करण्याची नामुष्की प्रशासनावर ओढवलेली असताना दुसरीकडे सोलापूर शहरामध्ये पाण्याचा अपव्यय सर्रासपणे दिसून येत आहे. पाणी येण्याच्या दिवशी नागरिकांनी पाण्याचा अपव्यय टाळावा असे आवाहन आपल्या प्रशासन आणि आयुक्तांनी केले होते. यावर नागरिकांनी कोणतेच गांभीर्य घेतले नसल्याने आयुक्तांनी पुन्हा एकदा पाण्याचा अपव्यय केल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे आदेश काढले होते. परंतु तरी देखील नागरिक पाण्याचा अपव्यय करत असल्याचे दिसून येत आहे. शहरातील विविध ठिकाणी पाणी येण्याच्या दिवशी हे विदारक दृश्य दिसून येते. दरम्यान गुरुवारी सकाळी निराळे वस्ती रोडवरील जुनी पोलीस लाईन, मुरारजी पेठ या ठिकाणी प्रत्येक गल्ली बोळामध्ये प्रमुख रोडवर पाणी साचलेले वाहत असलेले दिसून आले. एकीकडे भीषण उन्हाळा आणि पाणी संकट आलेले असताना दुसरीकडे पाण्याचा वाढता अपव्यय येणाऱ्या काळामध्ये क्लेशदायक ठरणार असल्याचे सांगितले जात आहे.
किरण्याला लाव, किरण्याला फोन लाव.